नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग 39. गेल्या भागात आपण पाहिले की नेहा विनयला मेसेज करून भेटण्याची इच्छा व्यक्त करते. विनयला तिच्या भेटीची ओढ नसते. त्याला फक्त जाणून घ्यायचे होते, इतकं प्रेम केलं तरी ती अशी का वागली, प्रेमाची दखल का घेतली नाही? आता पाहू पुढे. नेहाला विनयशी बोलून बरं वाटलं होतं. किती वर्षाचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटलं होतं. खरं तर तिने विनयचा फोटो जसा पाहिला तसे तिला पाठचे सारे दिवस आठवले. विनय कसा एकटक बघत राहायचा, ही मात्र नेहमीच दुर्लक्ष करत राहायची. तिच्याच विश्वात गुंग राहायची. तिला काहीच घेणं देणं नव्हतं. प्रेम वगैरे ह्या लफड्यात पडायचंच नव्हतं. विनयबद्दल तिला प्रेम तर वाटत नव्हतं, उलट राग यायचा. त्याचे मागे मागे येणं, तिची चातकाप्रमाणे वाट पाहणं हे सारं ती जाणून बुजून दुर्लक्ष करायची. त्याची नजर नेहमी स्नेहाच्या शोधात असायची. ती असे का वागत होती हे तिला सांगायचे होते. त्या दिवसापासून ती रोज विनयला गुड मॉर्निंग आणि गुड नाईटचे मेसेज पाठवू लागली. विनय मात्र रिप्लाय द्यायचाच नाही, कारण त्याला ती ओढ राहिलीच नव्हती. जेव्हाच्या तेव्हा गोष्टी मिळाल्या की त्याची किंमत असते. आता खूप उशीर झाला होता. त्याला खरंच इंटरेस्ट नव्हता. नेहाला माहीत होतं विनय असा का वागतो आहे. तिला खात्री होती विनयशी बोलून झाल्यावर त्याचे मत नक्की बदलेल, तो पुन्हा नव्याने प्रेमात पडेल. हा विचार करून तिच्या चेहऱ्यावर वेगळीच लाली यायची. विनयला कधी एकदाची भेटते असं झालं होतं. एक दिवस झोपणार तितक्यात त्याला मेसेज आला. नेहमीप्रमाणे नेहाचा मेसेज असेल ह्या विचाराने त्याने काही मेसेज बघितला नाही. झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिले तर प्रियाचा मेसेज होता. हाय विनय. प्रियाचे नाव बघून त्याचे मन उदास झाले. त्याने तिला हॅलो करून मेसेज केला. विनय, मी तुला म्हणाले होते की आपण न भेटलेलं बरं, पण माझं मन मानत नाही विनय. का माहीत असं वाटतं तुला भेटावं. 4 दिवसाने साखरपुडा आहे आणि 15 दिवसाने लग्न. आता खऱ्या अर्थाने तुझ्यापासून दूर होत आहे. त्याआधी शेवटची भेट घेऊया प्लीज विनय. प्रियाच्या इच्छेखातर तो तयार झाला. चालेल प्रिया, मी 2 दिवसात येतो. आल्यावर मी तुला फोन करतो. विनयने तिला मेसेज पाठवला. तो पाहून प्रियाला बरं वाटलं. राज त्याचा रूममेट अजून आला नव्हता. त्याने राजला फोन केला. राज, अजून आला नाहीस? खूप वर्षाने आलो इथे. आई बाबा तर जाऊच देत नाही बघ. मी येईन 2 दिवसात.
तू आला का? हो, मी आलो, पण 2 दिवसांनी एक चक्कर पुन्हा मारेन. आत्ताच आला आहे आणि पुन्हा घरी निघाला? हो, प्रियाला भेटायचे आहे. विनय, काय हे, तू अजूनही प्रियाला भेटला नाहीस? तुला म्हणालो होतो एकदा बोल तिच्याशी. राज, तू जो विचार करतो आहे तसं काही घडणार नाही. राजला विनयच्या बोलण्यातील निराशा पटत नव्हती. त्याला सतत इतकंच वाटत होतं की विनयने बोलावं, असं भावनिक होऊन उपयोग नाही. राज, अजून एक गोष्ट सांगायची आहे. ज्या मुलीवर मी प्रेम केलं नेहा, ती पुन्हा माझ्या आयुष्यात येते. ती मला भेटणार आहे. तुझ्या लाईफमध्ये तर ट्विस्ट आला विनय. नेहाचं काय म्हणणं आहे? खरं तर ती माझ्या वहिनीची बहीण आहे आणि लग्नासाठी तिला मी पसंत आहे. काय चाललं काय आहे विनय तुझ्या आयुष्यात? तुला ती अजूनही आवडते? राज, मनातलं सांगू? हो सांग. मला फक्त प्रिया आवडते. विनय, झालं क्लिअर, तुझ्या आयुष्यात प्रियाच यायला पाहिजे. विनय किंचित हसला. त्याला माहीत होतं असं काही घडणार नाही. इकडच्या तिकडच्या गप्पा मारून त्याने फोन ठेवून दिला. काय घडतंय काहीच समजेना असे झाले होते. विनयने आता विचार करणं बंद केलं होतं. इथे प्रिया लग्न होऊन जाणार म्हणून प्रियाच्या घरी उदास वातावरण होतं. आई तिचे लहानपणीचे फोटो पाहून सारं आठवत होती. ह्या मुली किती लवकर मोठ्या होतात. कितीही जपलं तरी शेवटी एक ना एक दिवस नवऱ्याच्या घरी जातात. अनेक गोष्टी आठवून तिला रडू येत होतं. तितक्यात प्रिया आली. आईच्या डोळ्याला अश्रूंची धार लागलेली पाहून तिलाही गलबलून आलं. आई, वेळ आहे ग माझ्या लग्नाला, उद्याच थोडी जाणार आहे. आईचे डोळे पुसत ती चेहऱ्यावर हसू आणत म्हणाली, प्रियू, तू जाशील आणि हे घर रिकामं होईल. तुझी सतत आठवण येत राहणार. जेव्हा तू लहान होती तेव्हा जरा जरी नजरेआड झाली की जीव घाबरा घुबरा व्हायचा, आणि आता आता तर कायमची जाशील, तू डोळ्यासमोर नसणार, असे म्हणत आईने डोळ्याला पदर लावला. आईला तिने घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, आई, दर आठवड्याला चक्कर असणार माझे. प्रियू, सगळ्या मुली अशाच बोलतात आणि संसाराला लागल्या की माहेरची वाट विसरतात. प्रियाचा चेहरा उतरला. मला विश्वास आहे तू छान संसार करशील. आता प्रियाच्याही डोळ्याच्या कडा ओलावल्या, पण मन भरून आले. आईला लेकीचे लग्न होत आहे म्हणून आनंद होता, ती आता आपल्यासोबत नसणार ह्याचे दुःख. ही रीतच आहे ना, लेकी मोठ्या झाल्या की त्यांचं एक वेगळं विश्व असतं. नवीन नाती माणसं तिला बांधून ठेवायची असतात. आई वडिलांसाठी लेकीचे लग्न जितकं सुखकारक असतं तितकंच दुःख होत असतं.
लेकीचे कन्यादान करताना त्या आई वडिलांच्या जीवाला किती वेदना होत असतील. आपल्या पोटच्या मुलीची पाठवणी करताना कंठ दाटून आल्याशिवाय राहत नाही. फारच भावूक क्षण असतो. प्रिया रूममध्ये जाऊन रडू लागते. आईसमोर रडली असती तर आईला त्रास झाला असता. तिलाही बालपणापासून आईबाबासोबत घालवलेले अनेक क्षण जसेच्या तसे आठवत होते. कधी हसू तर कधी रडू येत होतं. मध्येच विनयची आठवणही येत होती. आज न राहून तिने विनयला फोन केलाच. हॅलो विनय. तिचा रडावलेला सूर ऐकला तसं तो म्हणाला, प्रिया काय झालं? तुझा आवाज असा का? विनयने चौकशी केली तसं अजून तिला गहीवरून आलं. अजून रडू लागली. इथे विनयचे मन बेचैन झालं. प्रिया प्लीज रडू नको, काय झालं सांग. विनय, मला खूप रडू येत आहे. आई जुने फोटो पाहत होती आणि रडत होती. तिला पाहून मलाही रडू आलं. विनय समजून गेला. प्रिया, आईला तू धीर दे. असं तू भावनिक झाली तर कसं होईल बरं? विनय तिला समजावत म्हणाला. विनय, काश माझं लग्न तुझ्याशी झालं असतं. भावनेच्या भरात ती बोलून गेली. विनय निशब्द झाला. प्रियाने डोळे पुसत त्याला कधी येणार विचारले. मी परवा येतो आणि लगेच तुला भेटून जातो. ते ऐकून ती खुश झाली. विनयला आठवलं, नेहाबद्दल सांगायचे राहून गेले. प्रिया, नेहा माझ्या वहिनीची बहीण आहे. ती मला भेटायला येणार आहे. हे ऐकून प्रियाला जेलसी फील झाली, कारण तर विनय तिचाच होता. बघ भेटून घे, काय म्हणते ती, असं म्हणून तिने फोन ठेवला. खरं तर आता विनयवर तिचा अधिकारच नव्हता. तो त्याच्या आयुष्यात काय करतो, कोणाशी भेटतो, त्यासाठी तो स्वतंत्र होता. प्रियाच्या मनाची उलघाल होऊ लागली. का नेहा भेटायचं म्हणते आहे? आधीच का माझ्या विनयला सोडून गेली? किती दुखावला होता तो, आणि आता कशाला त्याच्या आयुष्यात परत येते? तिचं दुसरं मन तिला म्हणत होतं, विनयवर तुझा कसला अधिकार? नेहा त्याचं पहिलं प्रेम आहे, तू तर नंतर आली, आणि असंही तुम्हा दोघांचे मार्ग वेगळे होत आहेत. तू तुझ्या आयुष्यात पुढे जाशील आणि विनयचं काय? त्यालाही अधिकार आहे की त्याच्या आयुष्यात पुढे जायचा. कदाचित तो नेहाशी लग्न करेन, पुढे जाईन तो आयुष्यात. तू आता जे करते आहे ते तो पुढे जाऊन करेन, आणि त्यात गैर काहीच नाही. आता तूच त्याच्याशी बोलणं बंद कर, हे भेटायचं खूळ काढून टाक, त्याच्या आयुष्यात त्याला पुढे जाऊ दे. विचार करून तिने पुन्हा विनयला मेसेज केला. विनय, सॉरी, मी तुला त्रास देते आहे. तू नेहाशी भेट, ती तुझं पहिलं प्रेम आहे, तिला समजून घे. तू तुझ्या आयुष्यात पुढे जा, मी माझ्या आयुष्यात पुढे जाते. आपले मार्ग खऱ्या अर्थाने वेगळे होत आहेत. विनय, नेहमी खुश राहा, स्वतःची काळजी घे.
हे सारं वाचत असताना विनयचे डोळे भरले. त्याला काय लिहिलं आहे हे देखील दिसत नव्हतं. प्रिया बोलत होती ते बरोबर आहे का? नेहाला मी माझ्या आयुष्यात पुन्हा स्थान द्यावं का? प्रियाला विसरणं आणि नेहाचा स्वीकार करणं सोपं नव्हतं, खूप कठीण होतं. भावनांची गुंतागुंत झाली की तो गुंता सहज सुटत नाही. मनाला वेदना होतात. तीच वेदना विनयला होत होती आणि प्रियाचीही तीच अवस्था होती. काय घडेल पुढे? क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका. कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.